नमस्कार. एकही रुपया नाही खिशात तरीही निवडणुकीच्या रिंगणात. तर असे शून्य संपत्ती असलेले एकूण 10 उमेदवार कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. पहिल्या टप्प्यात देशातील 21 राज्यातील 102 जागासाठी 1625 उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहे. त्यापैकी 1618 उमेदवाराच्या निवडणूक अर्जाचा अभ्यास केला असता त्यापैकी 10 उमेदवाराकडे एकही रुपया नसल्याचे त्यांनी नमूद केलेले आहे. त्यापैकी 8 जण तामिळनाडूतील तर दोघे महाराष्ट्रातील आहे. तर ते उमेदवार कोणते, त्यांचा पक्ष कोणता ते आपण आता पाहत आहोत. तर बघा, शून्य संपत्ती असलेले उमेदवार, नाव आहे अरविंद तांडेकर, मतदारसंघ आहे रामटेक, महाराष्ट्र, पक्ष आहे अपक्ष. किविन सुका सूर्यवंशी, नागपूर, महाराष्ट्र, तेजपा. त्यानंतर तिसरे आहे देवेंद्र आर, चेन्नई, उत्तर तामिळनाडू, अपक्ष. विजयन के आराकोनम, तामिळनाडू, AIADMK. PG Jayaprakash, Vellore, Tamil Nadu, अपक्ष. अल्बर्ट फ्रान्सिस झेवियर, कृष्णगिरी, तामिळनाडू, अपक्ष. सातियाराज एन, विल्लुपुरम, तामिळनाडू, अपक्ष. गुणासेकरन के, विल्लुपुरम, तामिळनाडू, अपक्ष. आर अनबिन अमुदन, तिरुचिरापल्ली, तामिळनाडू, अपक्ष. सुरेश, तिरुनेलवेली, तामिळनाडू, अपक्ष. तर एकूण हे 10 उमेदवार शून्य संपत्ती असलेले निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे की ज्यांचे खिसे खाली आहे.